जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे. बघा बघून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि ही कोण आहे? ही आहे माझी छकुली. छकुली आहे की नाही? म्हणजे ही माझी भाची आणि मी गणू मामा, हो की नाही? येस. आणि आम्ही मम्मीसाठी, प्रिशाच्या मम्मासाठी आम्ही सरप्राईज प्लॅन केला आहे, आहे की नाही? आज प्रिशाच्या मम्माचा बड्डे असणार आहे आणि आता 12 वाजता आम्ही मम्मासाठी केक आणला आहे. केक दाखवूया आपण सगळ्यांना. ओके, एक मिनटं, हां एक मिनटं, तुम्हाला केक दाखवतो आम्ही. रेडी स्टडी गो. आता आम्ही अनबॉक्सिंग करत आहोत मम्मासाठी आणलेला केक. 1 2 3. वाव, काय नाव आहे मम्माचं?
ज्योती.
ये, मम्माचं नाव आहे प्रिशाच्या ज्योती. वाव, आता तो बॉक्स असा ठेवायचा, बॉक्स असा बाजूला ठेवूया. हे बघा, हा मम्मासाठी आणलेला केक आहे. प्रिशाने आणलाय, बनवलं मामाने आणलं.
नाही, मामानी.
ओके, मामाने आणि पप्पांनी प्रिशाच्या केक आणलेला आहे, है की नाही? आता मम्माला सरप्राईज द्यायचं. मम्माचे डोळे पकडून आणशील सरप्राईज करायला? ओके. तर आत्ता आम्ही आलेलो आहे विवियाना मॉलला. हे बघा, लहान मुलांसाठी वेगवेगळे games आहेत, गाड्या वगैरे असतात पूर्ण, म्हणजे एक तो फ्लोअर आहे तो पूर्ण फिरवतात. आणि ही छकली आहे काय की धावपळ आहे त्याची. मला वाटते खूप टाईम नंतर इकडे विवियाना मॉलला आलो, कारण की ठाण्याला यायचा काय असं जास्त काय हे नाही आहेत, आणि आलो तरी तिकडे बहिणीकडे असतो, म्हणजे मी तिला लाडाने माऊ म्हणतो. ही इकडे आले म्हणजे हिला आता खेळायचं आहे, आता ही सगळं बघत बसणार. हे बघा, ही दाजीला ओढत ओढत नेते सगळीकडे. तिला कुठे काय बसायचं आता ती एक एक गोष्ट कंटाळणार तोपर्यंत. हाय, बस बस बस, मामा आहे बघ, मामा आहे बघ, खेळ खेळ खेळ, बस त्याच्यावर. ओके, डिग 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 डिग. किती जोर लावते. ऐक ऐक ऐक. <laughs> ॲक्च्युली दाजी गेलाय ते कार्ड रिचार्ज करायला आणि मॅडम फिरतायत.
काय आलं? नाही करत आहेस? इथे बघ काय आहे, चेक कर दे कसं चालू होईल ना. हा, त्या मुलीनं चालू केलं आता. त्याने कार्ड रिचार्ज करून आणलं आणि हिला घाई किती आहे, ही कुठल्या पण याला डायरेक्ट बोलते मी इकडे करते. आता तिला इकडे टॉईज वगैरे दिसले ना, ते काय काय गोष्टी नाही करायचं बघा. विवियाना मॉल, विवियाना मॉल. तिचं असं झालंय की काय करू काय नको. तिला काय पाहिजे, हा ती दाखवते की मला हे पाहिजे, तू कर म्हणून. दोघं खेळतायत, बघूया काय उचलतायत, जमताय नाही जमताय. संपला, एकच होता आणि तो डाव संपला आणि पोपट झाला, काहीच नाही आलं. ही दोन लहान मुलं अशी बसलीत. अरे बाप रे, बघ हा वॉटरचा फोर्स असतो. तर सिलेक्ट करायचं आपल्याला, सिलेक्ट कर ना कुठलं तरी बटन दाब. येस, आता चकुली खेळते. Very nice. Daji with the help of his father. <laughs> अरे बाप रे, पाणी किती गवत उगवलंय बघ. अच्छा, ज्या गाड्यांना आग लागते. नाही नाही नाही, हो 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 हो, लगेच कंटाळले. हे बघा, त्यांना मारल्यानंतर किती दूर वगैरे आला बघा. ओ my God, संपला संपला संपला. अच्छा, मॅडमचा हा नवीन गेम, बॉल्सने मारायचा बघा. टप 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 टप. ओ my God, अरे बापरे. हा, ही लाईट येते यार.
हे वेगवेगळ्या प्रकारचे games आहेत. आता हा तर मला पण कळला नाही काय आहे नक्की. हो सुपर. भाऊ इथे काहीतरी शोधतोय. ओ my God, madam बघा. ऐक. <laughs> ओ हो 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 ओ वाव, घट्ट पकडून राहा. Wow, very nice. मजा येते, मजा येते का? मजा येते. यो बड्डे माऊचा एन्जॉय हिचा चालू आहे. हे बघा, ह्या अशा बस आहेत, त्या व्हायब्रेट होत असतात, म्हणजे त्याच्यामध्ये मुलांना खेळायला वगैरे असं छान वाटते. अशा हालत असतात बस त्या स्प्रिंगवर, त्याच्या आतमध्ये अशी मुलं बसतात, स्टेअरिंग वगैरे पकडा. हे मला वाटतं ना खूप एकदम लहान मुलांसाठी नाही आहे, थोडे मोठी मुलं असतील त्यांच्यासाठी आहे ते. बापरे, अजून मैत्रिणी वाढल्या तिच्या. हा एक गेम आहे, वेगवेगळे गेम आहेत. हा तुम्हाला माहिती असेल, एक छोटीशी कवडी वर येते आणि त्याला त्याने मारायचं. काय म्हणतात त्या गेमला? बेबी एअर, असं बेबी एअर असं लिहिलंय. I don't know या गेमला काय म्हणतात. गोल करून द्यायचा नसतो. ते आधीच खाली गेली बघायला. Oh my god, direct goal. ये हे बघा, आमची प्रिशा गाडी चालवते छान छान. वाव. आणि तिथे रोड बघते ती, बघा अशी समोर रोड आहे तिच्या. हो, आता प्रिशा दमलेली आहे गाडी चालवून. आता प्रिशा दुसरीकडे चालली. कुठे चालली? ये लवकर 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 मारुडी. अच्छा, ते इकडे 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 बाहेर यायचं, इकडे यायचं. आता मॅडम शोधतायत की काय कुठे जाऊ. ऐक, एवढं फिरून इकडे बाजूला आले.
आईंग, हे बघ इकडे. ओ my God, कोण आहे रे इकडे बघा. अरे बापरे, मॅडमची गाडी डबल डेकर. ऐ कार्ड लावलंस का? ओ आ चेहऱ्यावरचा आनंद बघा. अरे बापरे, अरे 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 अरे, मस्तच, भारीच. मॅडम दुसरीकडे येत आहेत. अरे बापरे, खूप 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 म्हणजे खूप सारे games आहेत. मुलं काय थोडे गेम खेळून नंतर कंटाळतात आणि निघून जातात. आता मॅडम निघालेले आहेत दुसऱ्या गेमच्या शोधात. काय करतात बघूया. अच्छा, आता पियानो वाजवायचा आहे. अरे अरे, अच्छा, इथे हे दाखवलेत त्यानुसार ते प्रेस करायचं बटन, तो कलर. अरे नाही नाही, तिला कार्ड पाहिजे. दाजीला वाटलं उचलून घ्यायला सांगते, तिला डायरेक्ट कार्ड लावते. <laughs> डायरेक्ट लावलं. ओ बापरे. इंगणे इंगणे.
आता आमच्या ऋषाबाई चाललेल्या आहेत शोधात की आता नवीन गेम कुठला मिळतो खेळायला. आता कुठे? तिकडे आतमध्ये, तिकडे जाऊया काय बघायला शकुली? हो मॅडम, तेव्हा तिकडे तिकडे आतमध्ये. आता मॅडम हा गेम खेळतायत, मारायचा जोरात. आला, मार मार मार, ये वर आलं की मार, हा मार. हा स्कोअर बघूया नंतर किती होतं ते. मार मार मार, वर आला तो बघ तिकडे, वर आलं की मार, जोरात जोरात मारा. तिकडे तिकडे तिकडे, हा पटकन पटकन मार, तिघांना पण मार. मार जोरात लवकर. अरे <laughs> जोरात मारायचा, जोर काढ म्हणून. हा चपाती खायची म्हणून. आणि स्कोअर किती झालाय? 10. 10 स्कोअर झाले, 10 स्कोअर झालेला आहे आमचं. आता मॅडम इकडे कार चालवणार आहेत. ते सगळीकडे बघितलं, त्याला कार दे इकडे मला, मी करते म्हणे. कशी आहे कार? चांगली आहे? चालत नाही. ओके, आता आम्ही दुसरीकडे चाललोय. नाही नाही, पडला पडला. अरे बापरे, 10 तिकीट मिळाले. नाही नाही नाही, तो आला की, आला की. शे 10 तिकीट त्याला पाडलं नाही या लोकांनी. आता मॅडम चाललेले आहेत पुढच्या नवीन गेमच्या शोधामध्ये. ओके, त्यांना मिळालेला आहे नवीन गेम. हा जा, हे कर, तिकीट लाव. आता मॅडम बघूया काय करतायत. हा बॉल्स असतात खाली, प्रेस कर, प्रेस कर. हो माय गॉड, बॉल्स पडले. अरे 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 अरे, तर पटापट सगळे बॉल टाकायचे टायमिंगच्या आतमध्ये. पटापट दोन दोन हाताने उचल. ओके, जसे बॉल टाकणार ना तसे इथे बघा हे वाढत जातं. या टाईमच्या 37-36 सेकंडच्या आतमध्ये आतापर्यंत 15 बॉल झालेले आहेत. स्कोर खूप चांगला पोचत आहे. मॅडम पटापट टाकत आहेत बॉल, बॉल वरून येत आहेत, पडत आहेत पटापट पटापट. बघा इकडे वर आहेत, जशी ती टाकते तसे बॉल वर जात आहेत. जितके जास्त बॉल होणार तितकं चांगलं आहे, काहीतरी बेनिफिट असणार त्याला. एकच मूल आतमध्ये पाहिजे एका वेळी आणि adult supervision from outside only, आत नाही जायचं. बघा हा गेम आहे तो फक्त मला वाटतं मोठ्या मुलांसाठी, जास्त लहान मुलांसाठी नाही आहे. हो, हा मी एकदा ट्राय केलाय. बापरे, हे लोक कुठे गेले आता ते बघितलं पाहिजे. हा गेम आहे. ओके, हा बॉटल्सवाला गेम आहे, रिंग टॉस. आणि हा एक गेम आहे, म्हणजे हे उडवायचं डबे, सगळे डबे पडले तर आपल्याला गिफ्ट मिळणार असं काहीतरी आहे. पण तिकडे शोधतोय आणि हे बघा मॅडम इकडे. अरे बापरे, अरे रे टार्गेट, अरे बापरे, टार्गेट मिस झाला. टाप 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 टाप.
We need you.
Nice nice. Okay, actually हा रोलर बॉल बंद आहे वाटते सध्या तरी. I don't know काय सीन आहे. 10 ते 12 प्लेयर्स. ओके, VR वर खेळायची मजा. अरे बापरे, सही आहे. तुला मॅडम इकडे खेळतायत परत तिकडे. <laughs> तुला तो गेम आवडला यांना मारायचा? नाही नाही, आता झोम्बीजला मारते ती. ओके, देशाला वाचवण्याचं काम चालू आहे. ओ my God, कसं आहे? छान आहे. हो, मॅडमला आता काहीतरी मिळालंय गिफ्ट. तिने जे पॉईंट कमवले त्याच्यावर काय चूज करायचंय ते बघूया.
आता ती काय चूज करते त्याच्यावर डिपेंड आहे. खूप सारे हे आयटम्स आहेत. काय घेते? हे बघा, हे छकुली इकडे बघ बाबू. वाव, छकुलीने बायनाक्युलर घेतली आणि काय चूज केलं आणि बॉल घेतलाय, अजून हा खोड रबर घेतलाय. अच्छा, अजून पॉईंट बाकी आहेत 122 बाकी. बघा, या पॉईंट्सनुसार आहे ना, म्हणजे जेवढे तुम्ही कमवलेले असेल, जेवढे तिकीट्स तेवढ्याचे तुम्ही काही ना काही घेऊ शकता जिंकल्यानंतर जे जे ॲड होतात त्याच्यामध्ये. That's not compulsory की तुम्ही एकाच टाईमला घ्यायचा, पण सही आहे. बघा, प्रत्येकावर तिकीट्सचे पॉईंट्स लिहिलेले आहेत. अरे मॅडम डप टप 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 चाललेले आहेत. माऊ ॲक्च्युली ज्या बहिणीचं लग्न आहे आता, तर आज उठणं आहे, तर त्यासाठी ती तिकडे गेले. आम्ही पण जाणार आहे थोड्या वेळात. म्हटलं आता जेवलं आणि हिला थोडं फिरलं पाहिजे, नाही तर ही कंटाळणार आणि तिकडे मग रडेल वगैरे. कंटाळल्यावर लहान मुलांचं माहिती आहे ना कसं असतं. सो that आम्ही इकडे आलो हिला घेऊन. हिला म्हटलं आता थोडं खेळलं, आता तिला बसायचं आहे ट्रेनमध्ये. सो बघू आता, चला. मॅडम इकडे बसलेले आहेत. हो madam, hi hi, excuse me, इकडे बघा, हाय करा, हाय हाय कर, हाय कर. कसं हाय कसं करतात? येस, <laughs> खुश खुश खुश. तू बसतोय सोबत? तर आता आमच्या छकुली मॅडमची ट्रेन स्टार्ट होते. रेडी? अरे बापरे, बघा बाईक वगैरे पण आहेत. ट्रेन स्टार्ट झालेली आहे. ड्रायव्हर नवीन आहे वाटते. हो छकुली, हा मूर्ख माणूस आहे, मधून जातो. स्माईल, इकडे बघ. हाय, अरे बाप रे, एक माणूस किती खुश आहे बघा. ओ my God, अरे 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 अरे, ओ वाव, खुश आहे एकदम. हा, ॲक्च्युली हे काय काय गेम काढलेत बघा. घोडा आहे, म्हणजे आपलं जो नॉर्मली आपण विकत घेतो ना तसा, आणि त्याला खाली हे लावलेलं आहे आणि तो स्प्रिंग आहे ना, त्याचं थोडं प्रेस करतात खाली बघ, खबडक खबडक घोडोबा.
तर यस, फायनली आमचं खेळून झालं मॉलमधून आणि आता निघालेलो आहोत प्रिशाच्या मम्माला भेटायला. तर आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आमच्या प्रिशाचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या.
सबस्क्राईब करा.
हां बोल, काय बोल, मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा बोल.
नाही, मी चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक पण करा बोल.
लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, प्रिशाच्या व्हिडिओला लाईक करा बोल बोल.
माझ्या माझ्या माझ्या
हां हां
चॅनल.
हां. तर यस, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.